खासदार अमर काळे यांनी एक मोठा दावा केला. सोनिया दुहान यांच्याकडून राष्ट्रवादी Sharad Pawar गटाच्या सात खासदारांना संपर्क करण्यात आला. विरोधात बसून काय करणार, आमच्या सोबत या, असं सोनिया दुहान यांनी खासदारांना सांगितल्याचं अमर काळे यांनी म्हटलंय. याची माहिती सुप्रिया सुळेंना दिल्याचं देखील अमर काळे यांनी म्हटलंय.
खासदार अमर काळे सध्या आपल्या सोबत आहेत. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या पक्षाचे ते खासदार आहेत आणि त्यांना राष्ट्रवादी Sharad Pawar गटाच्या ज्या पदाधिकारी आहेत सोनिया दुहान यांच्याकडून संपर्क साधला गेला आहे असा त्यांनी मोठा दावा आज केलाय. फक्त सुप्रिया सुळे यांना वगळता इतर सात खासदारांना संपर्क केल्याची माहिती त्यांनी आज दिलेली आहे. सर, नक्की काय ऑफर सोनिया दुहान यांनी तुम्हाला दिलेली आहे?
त्यांच्या माध्यमातून एकच प्रस्ताव आला होता की आपण सातही लोकांनी, जे एन सी पीचे आठ लोक, म्हणजे आता सुप्रियाताई सोडून सात लोक, तुम्ही सर्वांनी सत्तेसोबत आलं पाहिजे आणि Ajit Pawar गटामध्ये आपण येऊन अजितदादांच्या गटाला समर्थन देऊन सातही लोकांनी आपण अजितदादांच्या माध्यमातून एन डी एला समर्थन दिलं पाहिजे, अशा पद्धतीचा एक प्रपोजल त्यांच्या माध्यमातून आमच्याकडे आलेलं होतं. आणि पुढच्या काळामध्ये साडेचार वर्ष अपोजिशनमध्ये काढणं हे फार कठीण जाईल, तुम्हाला फंड भेटणार नाही, तुमचं पुढचं पॉलिटिकल फ्युचर हे तुम्हाला जर सिक्युअर करायचं असेल तर तुम्ही सत्तेसोबत गेलं पाहिजे, अशा पद्धतीचा प्रस्ताव त्यांनी आमच्या सातही खासदारांकडे ठेवलेला होता.
सर, बैठक झाली की तुम्हाला संपर्क फोनवरून संपर्क केला गेला, नक्की कशी चर्चा झाली?
नाही, आता पहिल्यांदा आता कॉल आला, कॉल आल्यानंतर आम्हाला भेटायचं आहे, ते बोलले की भेटायचं आहे मला.
कॉल आला तर एक खासदार म्हणून काय तुमची भूमिका असणार आहे? कारण दुसरीकडे एक तर प्रश्न उपस्थित केला जातोय किंवा मनामध्ये भावना आहेत की आता पुढचे पाच वर्ष विरोधात बसायचंय,
नाही तर संघर्ष करण्याची आमची तयारी आहे ना.
पण फोन आला तर काय करणार?
फोन आला तर काय बोलेल त्याच्यासोबत, <laughs> बोलणार, फक्त बोलेल, बाकी काही नाही. भेटायला या म्हटलं तर भेटेल, पण तो जो स्टँड आहे तो क्लिअर आहे.
म्हणजे भेटायला बोलवलं तर तुम्ही जाणार, चर्चा सुद्धा करणार,
जाईल बा, का नाही जाणार? भेटायला जर त्यांनी म्हटलं की या भेटायला तर जाईल नक्की, भेटून येईल, काय बोलते ऐकून घेईल, परंतु जो स्टँड आमचा आहे तो क्लिअर आहे
शेवटपर्यंत पवार साहेबांसोबत.
शंभर टक्के.
व्हिडिओ जर्नलिस्ट प्रकाशसह सीमा आडे, झी चोवीस तास, mumbai.